ज्यांच्या पंखांना आकाशाची स्वप्न होती, आज त्यांना भरारी घेण्याची संधी मिळाली. OYE foundation आणि महालक्ष्मी एव्हिएशनने व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने 35 दिव्यांग मुलांच्या स्वप्नांना पंख दिले. हेलिकॉप्टर सफर करताना या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि डोळ्यातील स्वप्नपूर्तीचे अश्रू हाच सर्वात मोठा सोहळा होता.
आज इतने सालों के बाद ओए फाउंडेशन के लिए एक बहुत ही सुनहरा मौका और जिन्होंने लाया है और जिन्होंने ये सपना साकार करने की मेरे साथ में हाथ में हाथ मिलाया है, वो है महालक्ष्मी एविएशन, जिनके नितिन जी ओनर हैं। उन्होंने भी हेल्प किया और महालक्ष्मी ओनर और इनके जो कैप्टन है नितिन वेल्डे जी, उन्होंने भी इस संस्था के ये प्रताप जी है जिनके साथ मिलकर हमने किया है। और ये सब बच्चे हैं, कृष्णा है, इनकी संस्था का नाम है कृषि गौरव फाउंडेशन, जिनके लिए आज हम ये पूरा प्रोजेक्ट कर रहे हैं।
हा, बोल.
जे कधी स्वप्नातही विचार केले नव्हते ते आज स्वप्न पूर्ण झाले, ते फक्त सिमरन मॅडममुळे. So thank you Simran madam.
कसा अनुभव होता, कसं वाटलं?
अनुभव खूप छान होता. म्हणजे आम्ही कधी नाही विचार केला की आम्ही डिसेबल आहे तर आमच्यासाठी असं काही होऊ शकतंय किंवा आम्ही हेलिकॉप्टरमध्ये वगैरे बसू शकतोय. ते फक्त त्यांच्यामुळे झालंय आणि वरतून नजारा खूप सुंदर दिसतोय. ती फिलिंग आम्हाला फक्त त्यांच्यामुळे अनुभवायला भेटली.
पहिला अनुभव होता माझा आणि एकदम वरून खूप खाली छान वाटत होता आणि खाली सगळं बारीक बारीक छोटं छोटं वाटत होता. हा, जिंदगीत येऊन पहिली वेळ पाहिलं, स्वप्न राहत होतो काय कधी बघायला भेटत नव्हतं, पण ते आज बघायला भेटलं. ओए फाउंडेशनच्या सिमरन जेठानी मॅडम यांच्या सहाय्याने आम्हाला हेलिकॉप्टरने प्रवास करायला भेटला. आम्ही सर्वजण कृषी गौरव फाउंडेशनचे विद्यार्थी आहोत.
कसं वाटलं इकडून?
वरून एकदम चांगलं वाटलं. खाली छोटे छोटे एकदम शेती वगैरे, नदी, एकदम पक्षासारखे वाटलं. जसं आपल्याला हेलिकॉप्टर वरी बारीक दिसतोय, वरून खाली पण बारीक दिसतात माणसं.
आनंदी आनंद. मी नितीन गोते, महालक्ष्मी डेव्हलपर्स आणि एव्हिएशन. आज आम्हाला डॉक्टर सिमरन जटवानी यांनी प्रस्ताव दिला. OIHचे संस्थेचे हे आहेत, चेअरमन आहेत, की त्यांना दिव्यांग मुलं आहेत, त्यांना राईट द्यायला पाहिजे. तर तो प्रस्ताव त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिला आणि तो प्रस्ताव आम्ही स्वीकार केला आणि त्यांना HELICOPTER RIDE आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. आणि त्यांचे जे मुलं होते खूप आनंदी आणि त्यांना राईड भेटल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला आणि राईड दिल्याबद्दल आम्हाला पण त्यांचा खूप आनंद झाला. आनंदी आनंद. धन्यवाद.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.